बिबा नावाचा कविता संघ नुकताच प्रकाशित झालेला आहे. आमचे ज्येष्ठ बंधू, अतिशय जबरदस्त भारदस्त माणूस विजूभाऊ ढाले आपल्यासमोर आहे. स्वागत आहे विजूभाऊ.
गावात
आणि त्यांनी जी शिशी घेतली ती पाणीच आहे. नाही, आम्ही काय झालं, एका कार्यक्रमाला गेलो आणि अशी एका आयोजकांना बाटली आणून ठेवली. आता त्यात पाणीच होतं, पण ती अशी ट्रान्सपरंट नव्हती, तर मी पूर्ण कार्यक्रमादरम्यान ते पिऊन टाकली आणि कार्यक्रम संपला. एक आबा आले, म्हणे साहेब तुम्हाला मानलं म्हणे मापारे साहेब. म्हटलं काय झालं? नाही नाही म्हणे मानलं तुम्हाला, पुरी बाटली तुम्ही लंबी केली पण एक कडला शब्द तिकडे गेला ना म्हणे तुमचा. आमच्या विजूभाऊने समोर ते पाणीच आहे. स्वागत आहे विजूभाऊ.
आता मटण शिजत आलं आणि मी संभार म्हणजे सहाशे रुपयाच्या मटणात असं एखादं गाव असं नाही की जिथं एकमेकाले दुश्मन होत नसते. पण मी खूप भाग्यवान आहो की या गावात मला कोणी दुश्मन नाही. हे गाव एवढं प्रेम करते मावावर की मला कधीच कोणात दुश्मनी दिसली नाही. एवढं या गावानं मला प्रेम दिलं. प्रमोददाच्यानं हे एवढे मोठे चार चार बिबे, नितीनदासारखा बाप माणूस आमच्या इथं हे चौथी पाचवी वेळ होय. पोलीसही तिकडे आहे, बिचारायला येळ होत आहे. आता पोलीस कोणाला नोटिसा द्यायला लागल्या. ही सगळ्यात मोठी म्हणजे शोकांतिका या देशातली. अश्रूंचा अश्रूंचा अश्रूंशी संवाद झाला पाहिजे, मौन शब्दांचाही अनुवाद झाला पाहिजे. अश्रूंचाही अश्रूंशी संवाद झाला पाहिजे, मौन शब्दांचाही अनुवाद झाला पाहिजे. व्यवस्थेने लिहिला पाहिजे करुणेचा शब्दकोश. व्यवस्थेने व्यवस्थेने लिहिला पाहिजे इथे करुणेचा शब्दकोश. अरे आम्ही गातो त्या गीतांचा ब्रह्मनाद झाला पाहिजे. आम्ही गातो त्या गीतांचा ब्रह्मनाद झाला पाहिजे. बऱ्याचशा लोकांना असं वाटलं असं विजू ढाले खाली बसला, हे या आदर्शमधून नाही येतात, तिकडच्या तर आदर्शमधून नाही आला. आणि बरेचसे लोक बायकोले घरून सांगून निघाले की मी आदर्शचा कार्यक्रम पाहिला जातो. बरेचसे लोक इथून गायब आहे, नाही ते खुर्च्या याच्यापेक्षा भरल्या असत्या. म्हणजे आदर्श सांगायला कुणाला आदर्श असला पाहिजे ना.
जीवनाची शब्दात मांडणी रोज करतो मी, आयुष्याची उखळात कांडणी रोज करतो मी.
वा.
सहज लिहिता येत नसते कधी कोऱ्या कागदावर, सहज लिहिता येत नसते कधी कोऱ्या कागदावर. प्रमोददा, तू खूप सुंदर लिहित होता रे. लिहित होता म्हणजे आता त्यांना लिहिणं बंद केलं. सहज लिहिता येत नसते कधी कोऱ्या कागदावर, शब्दरूपी रक्ताची साजुनी रोज करतो मी.
वा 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 वा.
उखळात कांडणी रोज करतो मी. कावरे मास्तरनं माय मांडली.
हा.
मी असा बाप मांडतो की ज्या आम्ही कोणच पाहिला नाही.
वा वा, स्वागत आहे.
आणि बाप आमच्या चोवीस घंटे राहूनही आम्हाला जेव्हा बाप दिसत नाही ना, तेव्हा आम्हाला बाप आठवला पाहिजे. बाप मर मर कर ताना दिसलाच नाही, बाप मर मर करताना दिसलाच नाही, बाप मर मर करताना दिसलाच नाही. त्याच्या पापणीचा आसू, त्याच्या पापणीचा आसू कोणी पुसलाच नाही. बाप मर मर कर ताना दिसलाच नाही. वृद्धाश्रम हजारो ओस पडले पाहिजे, त्या वृद्धाश्रमानं आज धरली पाहिजे, तिथं मायबाप आले पाहिजे, पण तिथं कोणच आपला बाप माय नेऊन टाकली नाही पाहिजे. हे ज्या दिवशी इथं होईल त्या दिवशी या आदर्शाचा खरंच आदर्श घेऊन या भूमीचे लोक पूर्ण भारताला सांगन, बाप मर मर कर ताना दिसलाच नाही.
कवा आला कवा गेला नाही काळजी कोणाले, कवा आला कवा गेला नाही काळजी कोणाले, कवा आला कवा गेला नाही काळजी कोणाले. कोण्या सगळ्या परक्यानं, कोण्या सगळ्या परक्यावर कवा रुसलाच नाही. बाप मर मर कर ताना दिसलाच नाही. स्वतः सांडत राहिला घर यचता यचता, स्वतः सांडत राहिला घर यचता यचता, स्वतः सांडत राहिला घर यचता यचता. तो संपला अखेर, तो संपला अखेर, कोण यचलाच नाही. बाप मर मर करताना दिसलाच नाही. साऱ्या जगान लिहिली इथं मायची कहाणी, साऱ्या जगान लिहिली इथं मायची कहाणी, साऱ्या जगान लिहिली इथं मायची कहाणी. कोण्या लेखनीनं कवा, कोण्या लेखनीले कवा बाप दिसलाच नाही. बाप मर मर कर ताना दिसलाच नाही. जरी बसले हादरे किती आले हो भूकंप, जरी बसले हादरे किती आले हो भूकंप. सार सावरलं त्यानं, सार सावरलं त्यानं, कवा खचलाच नाही. बाप मर मर करताना दिसलाच नाही. त्याच्या पापणीचा आसू कोणी पुसलाच नाही. बाप मर मर करताना दिसलाच नाही. मले यानं तुमच्यासमोर ज्या पद्धतीनं सादर केला आदर्शवाल्यानं की भाई विद्रोही आहे.